नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर आज आपण मेथीचे अगदी दोन ते तीन दिवस टिकणारे मऊसूत थेपले किंवा पराठे कसे बनवायचे ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हिवाळ्याच्या दिवसात बाजारात भरपूर प्रमाणात मेथी छान मिळते आणि कोवळी मेथी त्याचे थेपले किंवा पराठे खूप छान लागतात. तर याच मेथीपासून आपण मऊसूत आणि दोन ते तीन दिवस प्रवासामध्ये नेण्यासाठी टिकणारे मेथीचे पराठे किंवा थेपले बनवणार आहोत. तर या पद्धतीने बनवले तर दोन ते तीन दिवस अगदी सहज हे पराठे टिकतात आणि मऊसूतसुद्धा राहतात. तुम्ही हे पराठे लोणच्यासोबत किंवा कोणत्याही चटणीसोबत किंवा चहासोबतसुद्धा खूप छान लागतात. तर कशासोबतही तुम्ही हे खाऊ शकता. चला तर मग आता आपण साहित्य बघूया. तर इथे मी मेथी घेतलेली आहे. तर ही मेथी बारीक आहे, छान कोवळी अशी मेथी आहे, म्हणून मी थोडेसे याचे देठंसुद्धा ठेवलेले आहेत आणि स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहे. उकडलेला बटाटा घेतलेला आहे, मिरची, आलं, लसूण, अद्रक याची पेस्ट करून घेतलेली आहे जाडसर, कोथिंबीरसुद्धा यामध्ये टाकलेली आहे, तीळ घेतलेले आहे अर्धी वाटी, कस्तुरी मेथी, ओवा दोन ते तीन चम्मच घेतलेला आहे, दही घेतलेलं आहे छोटी एक वाटी, हळद घेतलेली आहे एक मोठा चमचा भरून आणि मीठ चवीपुरतं घेतलेलं आहे. तर मिरचीची मी अशी मिक्सरमध्ये जाडसर पेस्ट करून घेतलेली आहे. त्यानंतर इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी दोन वाट्या. आता या गव्हाच्या पिठामध्ये ही मेथी आपण अशा प्रकारे तोडून घेऊया किंवा तुम्ही कैचीने कापूनसुद्धा घेऊ शकता किंवा चाकूने सुद्धा बारीक कट करून घेऊ शकता. पण ही मेथी अगदी पानं पानं आहे, त्यामुळे मी अशा प्रकारे तोडून घालते आहे, त्यामुळे कडूसुद्धा लागत नाही. किंवा तुम्हाला घाई असेल तर अशा प्रकारे तुम्ही कट करून यामध्ये टाकू शकता. अगदी बारीक कट होते आणि एखादं पानसुद्धा मध्ये येणार नाही पराठे लाटताना, तर त्यासाठी अशा प्रकारे तुम्ही करू शकता. तर इथे मी सर्व मेथी कट करून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये उकडलेला जो बटाटा होता तो सुद्धा यामध्ये किसून घातलेला आहे. बटाट्यामुळे पराठे छान मऊसूत होतात आणि चवसुद्धा खूप छान लागते. तर त्यासाठी मी इथे एक बटाटा किसून घातलेला आहे. तर तुम्ही नसेल घालत तर नाही घातला तरी चालेल, पण टेस्ट खूप छान लागते, त्यासाठी मी इथे बटाटा वापरलेला आहे. आणि व्यवस्थित कोरडे जिन्नस आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये जो मिरचीचा ठेचा बनवून घेतलेला होता तो यामध्ये टाकलेला आहे. त्यानंतर बिना पाण्याने आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि सर्व एक एक करून यामध्ये साहित्य टाकायचं आहे. तर मी तीळ, ओवा, हळद कोरडे असतानाच घालून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये एक चमचा भरून मी तेल टाकलेलं आहे आणि दही टाकून व्यवस्थित आधी मिक्स करून घ्यायचं आहे आणि लागेल तसं यामध्ये पाणी घालायचं आहे. तर मीठसुद्धा यामध्ये टाकलेलं आहे बघा. दह्याच्या वाटीमध्ये थोडंसं पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एक्स्ट्रा पाणी टाकायचं नाही किंवा अगदी सैल भिजवायचं नाही, तर लागेल तसंच यामध्ये पाणी थोडं थोडं ॲड करायचं आहे. तर बघा, अगदी थोडंच पाणी यामध्ये मी घातलेलं आहे आणि व्यवस्थित असा मिश्रणाचा गोळा करून तेल लावून दहा मिनटं ठेवायचं आहे. दहा मिनटानंतर आपल्याला पराठे करून घ्यायचे आहे. तर वेळ नसेल तर तुम्ही लगेच पराठे करून घेऊ शकता, पण थोडंसं मुरलं तर पराठे अगदी छान होतात. तर त्यासाठी दहा मिनटं मी इथे रेस्ट करायला ठेवणार आहे. थोडंसं तेल लावून ठेवलेलं आहे आणि यावर झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून हे मिश्रण कोरडं होणार नाही. तर त्यासाठी आता दहा मिनटं झालेली आहे. आता आपण पराठे लाटायला घेऊया. इथे मी मिश्रणाचे छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहे. तर तुम्हाला हवे त्या आकारात तुम्ही याचे गोळे करून घेऊ शकता. आणि मी इथे थोडीशी लाटण्यासाठी कणिक घेतलेली आहे. तर थोडंसं गोळा यामध्ये कणकेमध्ये घोळवून घ्यायचा आहे, जास्त आपल्याला कणिक लावून घ्यायची नाही. तर बघू शकता अगदी छान असे आपलं हे जे मिश्रण आहे ते झालेलं आहे. पराठे अगदी छान फिरतायत. तर मी याला या पोळपाटाला तेल किंवा काही लावलेलं नाही. तर आपलं जे मिश्रण आहे ते अगदी छान नॉनस्टिकी झालेलं आहे. तर तुम्हाला जेवढे पातळ हवे त्या आकारात किंवा त्याप्रमाणे तुम्ही जाड पातळ करू शकता किंवा तुम्ही त्रिकोणीसुद्धा करू शकता. तर बघू शकता अगदी फाटतसुद्धा नाही किंवा कुठे क्रॅकसुद्धा गेलेली नाही. तर अशा प्रकारे अगदी मऊसूत असे पराठे बनवून तयार होते. तर बघा अगदी पातळ असा पराठा मी इथे लाटून घेतलेला आहे. तुम्ही हव्या त्या आकारात तुम्ही पराठे करू शकता. तर इथे मी गोल केलेले आहे आणि अगदी पातळ लाटलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पातळ किंवा जाड ठेवू शकता. तर मी इथे मेथीचे पराठे करते आहे. तर पराठे थोडे जाडच असतात.
तर इथे मी गॅसवर एक लोखंडी तवा ठेवलेला आहे. तर तवा छान गरम करून घेतलेला आहे आणि हाय फ्लेमवर आपल्याला एक मिनिटभर आपल्याला छान परतून घ्यायचा आहे हा पराठा. हाय टू मीडियम गॅस करत आपल्याला पराठे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे. तर हाय फ्लेमवर अगदी मिनिटभर ठेवून नंतर पलटून घ्यायचा आणि लागेल तसं आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे किंवा तूपसुद्धा तुम्ही लावू शकता. तर मी इथे थोडं थोडं करून तेल लावून घेतलेलं आहे दोन्ही साईडने आणि मीडियम टू हाय असं आपल्याला पराठा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. कमी गॅसवर आपण भाजला तर कडक होतात, तर त्यासाठी आपल्याला हाय टू मीडियमवर व्यवस्थित पराठे भाजून घ्यायचे आहे. म्हणजेच जे सर्व जिन्नससुद्धा यामध्ये जे घातलेले आहे ते सुद्धा व्यवस्थित शिजले जातील. तर त्यासाठी तर बघा अशा प्रकारे व्यवस्थित अलटीपलटी करून दोन ते तीन मिनिट छान भाजून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे एक पराठा आपला झालेला आहे. अशाच प्रकारे मी सर्व पराठे बनवून घेणार आहे. तर तुम्ही एका वेळेससुद्धा सर्व पराठे लाटून नंतर एकसोबत भाजून घेऊ शकता किंवा तुम्ही एक्सपर्ट असाल तर एक एक करून भाजले तरी चालतील. तर मी एक एक करून व्यवस्थित भाजून घेणार आहे. तर बघा अगदी मऊसूत आपले पराठे बनून तयार होते. मी इथे फक्त गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, तुम्ही बेसनसुद्धा वापरू शकता किंवा नुसतंच पीठ वापरलं गव्हाचं तरी चालते. तर मी गव्हाचं पीठ, दही आणि बटाटा यामध्ये ॲड केलेला आहे. तर अशाच प्रकारे मी ते सर्व पराठे करून घेतलेले आहे. तुम्ही हे पराठे लोणचं, दही किंवा दह्याची तडका दिलेली चटणी यासोबतसुद्धा खूप छान लागतात. लोणचंसुद्धा या पराठ्याबरोबर छान लागते किंवा तुम्ही असेही खाऊ शकता. खूप मस्त असे मऊसूत झालेले आहे. तर बघू शकता. ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवनवीन व्हिडिओवर भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.